आपण एकदा चेक केलं, मग आता त्याचा शब्द काय असणार आहे? मधुर असणार आहे. स्पर्श काय असणार आहे? आल्हाददायी असणार आहे. मग हळूच असं यायचं बरं का. काय करायचं? हळूच यायचं आणि अशी माती उचलायची चक्क. ओके, मस्त आहे ना घर? हाताने काय करायचं? हाताने माती चेक करायची आणि मस्त आहे ना, म्हणजे समोरच्याला नाही कळलं पाहिजे की आपण करतोय काय. ओके, असं बघायचं आणि असं बोलता बोलता चालत जायचं, म्हणजे समोरच्याला कळलं पण नाही की पाहिजे की आपण काय केलंय. लक्षात आलं? हे बघा माती कोणती आहे, ही माती. ओके, त्याच्यानंतर हिचा स्पर्श, आता हे काढून टाका. हे बघा स्पर्श बघा, हा द्यास प्रत्येकाला द्या. ओके, आणि शेण आपण कधीच खात नाही श्रावणी सोडली तर, पण माती जिथं खाण्यासारखी असते तिथे खायचीच.
चव बघायची.
हा, पण घाण असेल, खराब असेल तर अशा ठिकाणी खायची नाही, आपल्याला त्रास होऊ शकतो. पण एक लक्षात घ्या, तुमची उपासना जेव्हा मजबूत असेल तेव्हा ह्या गोष्टी करा, कारण वास्तुभूषणमध्ये आपण मातीवरून वास्तू कशी चेक करायची ते शिकवतोच. ओके, पण विशारद वर्गामध्ये ना तुम्ही जर माती खाल्ली तर त्या मातीमध्ये दोष असतील तर ती बाधा पण तुम्हाला मातीवरून होऊ शकते, याची जाणीव ठेवा. त्याच्यामुळे स्वतःच अनुष्ठान त्या पद्धतीत पाहिजे. मग तुमचं अनुष्ठान त्या पद्धतीचं असेल, माती खाल्ली तर सगळे तुम्हाला आई बाप सगळे वडील सगळे क्लिक होत जातात कॉम्प्युटरमध्ये, आणि तुम्ही बोलाल ते त्यांना हो हो खरंच माहिती नव्हतं, खरंच 3 पिढ्यापूर्वी 3 पिढ्यांचाही इतिहास त्या जागेचा तुम्ही सांगू शकता. लक्षात आलं? पण तुमचे अनुष्ठान ते मेडिटेशन त्या पद्धतीचं पाहिजे. लक्षात आलं? त्याच्यामुळे माती तिथेच खायची जिथं आपल्याला ठीक आहे, आता इथे माती खाल्ली तरी चालते. <laughs> ओके, तर प्रत्येकाने माती खायची, लाजायची नाही. अरे माती आहे म्हणजे जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी, जिथे मातृभूमी ही स्वर्गापेक्षा प्रिय सांगितली तिथे ही माझी मातृभूमी, आणि तिला म्हणजे ती माती खायला काय आपल्याला हे लाज नाही वाटली पाहिजे. आणि ज्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने जाल ना तर लक्षात घ्या, तुम्हाला पृथ्वी तुमच्याशी संवाद साधायला लागेल, माती संवाद साधायला लागेल. तर मातीवरती प्रेम करायला शिकलं पाहिजे. ओके, चल तर बरं, झोन कोणता आहे बघा. आता आपण ही पूर्व आहे, इकडं पाठीमागचा रस्ता तुम्ही बघितलाय. आता जर इथं कोणी राहणार असेल तर इकडं काय आहे? कात्रज झू पार्क. हा, इकडे खुशबू हॉटेल आहे पलीकडे. आपण आलो ब्रिजच्या खालून, ब्रिज उतरल्या उतरल्या. तर ह्या सगळ्या झोनचा विचार करता इकडं पाठीमागे बिबेवाडी. ओके, तर हा झोन कोणता येतो? तर पश्चिम झोनमध्ये येतो. ओके, आणि इथला छोटा झोन करायचं झालं तर इकडे आडवा रस्ता जर आपण घेतला आहे तो ओके. आणि हा जर रस्ता आपण घेतला तर हा झोन कोणता येतो? पूर्व ईशान्य झोन नाही, पूर्व आग्नेय झोन. लक्षात आलं? आणि हा रस्ता जर छोटा झोन, घटबिंब सिद्धांत आठवा आपली लव्ह स्टोरी. ओके. <laughs> तर तो जर म्हटलं तर हा पूर्व झोनचा प्लॉट आहे. एवढंच. तर आता बघा, झोन.